येवला शहरात पहिल्यांदाच जय जिजाऊ farms and resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे मुख्याध्यापकांसंदर्भातली. बाबुळगाव येथे नाशिक विभागातील मुख्याध्यापकांसाठी सहविचार सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 22 डिसेंबर शुक्रवार रोजी शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या संकल्पनेतून या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये शैक्षणिक नियम व निदर्शनात वेगवेगळे बदल होत असून उत्तर महाराष्ट्रातील अनेक शाळांना नव्याने मुख्याध्यापक व पर्यवेक्षकांची नेमणूक झाली आहे. या सर्वांना आपलं कामकाज सुलभ करण्यासाठी व शैक्षणिक बदलांची माहिती व्हावी याकरता या सहविचार सभेचं आयोजन करण्यात आलं असून यात अनेक मान्यवर मार्गदर्शन करणार आहेत. बाबुळगाव येथील SND कॅम्पसमध्ये शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांच्यासह 5 जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, शिक्षण संचालक, उपसंचालक हे स्वतः उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहे. या सभेसाठी तमाम माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापकांनी उपस्थित राहावं असं आवाहन शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी केलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
नमस्कार. उत्तर महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनींना कळत आनंद होत आहे की उत्तर महाराष्ट्रातील शिक्षकांच्या समस्या आणि नवीन शैक्षणिक धोरण या संदर्भात कार्यक्रम आयोजित केलेला आहे. राज्याचे आयुक्त श्री सूरज मांढरे हे स्वतः उपस्थित राहून आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहे. मी आपला सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती करतो की उद्या दिनांक 22 डिसेंबर 11 वाजता SND college Babulgaon येथे सर्वांनी उपस्थित राहावं हे आग्रहाचं आमंत्रण.
येवला तालुक्यातील लाखो शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केलेले कृषी क्षेत्रातील अग्रगण्य नाव भारत सीड्स येवला. सर्व प्रकारच्या रासायनिक व जैविक खतांसाठी भारत सीड्स येवला यांची दुसरी शाखा. एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण हॉटेल बळीराजा नॉनव्हेज शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला.